मुंबईत शिवसेना कुणाची आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह कुणाला जाणार याचा निकाल याच आठवड्यात येत असताना भाजपने मात्र आता शिंदे गटाकडे दुर्लक्ष करण्याला सांगितलेलं आहे आणि याबाबतीत आता देवेंद्र फडणवीस यांनीच एकनाथ शिंदेंना बाजूला सारत त्यांचा राजकीय करेट कार्यक्रम करण्यासाठी सध्या हालचाली सुरू झाल्याची माहिती आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना की शिंदेंची शिवसेना याबद्दल सर्वात निर्णय लवकर होतोय, परंतु सध्या चारही बाजूंनी एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडण्याची भाजपने तयारी केल्याची बातमी आता समोर येत आहे. त्याबद्दल आता मित्रांनो, आज महाराष्ट्रातील सहसंपर्क प्रमुखाच्या पालकमंत्र्यांच्या याद्या जाहीर झाल्या आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना त्यांच्याच ठाणे जिल्ह्यामध्ये गणेश नाईक यांची नियुक्ती करून आता शिंदेंना त्यांच्याच ठाणे जिल्ह्यात अडकवण्यासाठी भाजपा पुरती तयारी करत असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. काल झालेली कॅबिनेटची मंत्रिमंडळ बैठक असेल किंवा त्याच्या अगोदरची मंत्रिमंडळ बैठक असेल, या दोन्ही बैठकांना श्री एकनाथ शिंदे गैरहजर होते. यातच सध्या महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नसल्याचं सगळीकडे खुलासे होत असतानाच हे संपूर्ण सत्य समोर येत आहे. जे नको आहे तेच शिंदे गटाला आता घडताना दिसतंय आणि भाजप मात्र त्यांच्या पाठीमागे लहादून लागल्याचं सध्या दिसतंय. आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये जर उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागला तर आपण सर्वांनी नवल वाटून घेऊ नये, हा देखील तेवढाच खुलासा आम्ही करत आहोत. कारण की मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेची गरज आता भाजपला भासू लागली आहे. एकनाथ शिंदे हे काही 2 ते 2.5 वर्षांपासून भाजपला वरचढ ठरू लागले आहेत. त्यामुळे त्यांची प्रचंड स्वरूपात नाराजी असल्यामुळे ठाकरेंची शिवसेनाच बरी होती असे आता भाजपा देखील विचार करू लागल्याचं दिसून येतंय. त्यामुळे ठाकरेंना शिवसेना देऊन, ठाकरेंचं धनुष्यबाण चिन्ह ठाकरेंना देऊन शिंदेगटातील बहुतांश आमदार भाजपमध्ये प्रवेश करून अशा प्रकारच्या काही हालचाली पडद्याच्या पाठीमागे करत असल्याच्या राजकीय बातम्या येत होत्या. त्याला कुठेतरी राजकीय किनार असल्याचं बोललं जात आहे. प्रत्येक वेळी ठाण्यातून दरेगावला जाणं, तिथे जाऊन राजकारण करणं, अशा प्रकारच्या एकनाथ शिंदेंच्या हालचाली भाजपला आता नकोशा झाल्या आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये ठाण्यातच त्यांना अडकून ठाण्यात देखील आपले भाजपाचे कमळ फुलवायचे हा भाजपने प्लॅन केल्याचं सध्या दिसत आहे. मित्रांनो, यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरेंची शिवसेना ठाकरेंना मिळाल्याने आपल्याला काय वाटतंय? ठाकरेंना शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंचं आहे, ते ठाकरेंना मिळेल का? भाजपा कोणता प्लॅन आखेल? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोचवा. राज्याच्या राजकारणात काय घडेल? धन्यवाद.